भारत पाकिस्तान युद्ध थांबवण्यासाठी अमेरिकेने काल मध्यस्थी केली, पण त्यांचा यात काय स्वार्थ होता, सविस्तर जाणून घेऊया. पहिलं कारण, अमेरिकेच्या आशियातील घडामोडींमध्ये भारत महत्त्वाची भूमिका बजावतं. चीनच्या आर्थिक उदयानंतर भारत अमेरिका संबंध आणखी दृढ होण्याची शक्यता व्यक्त केली जाते, पण चीन पाकिस्तानला मदत करत असल्याचं समजतंय. त्यामुळे पाकिस्तान चीनच्या आणखी जवळ जाऊ नये यासाठी अमेरिकेला तारेवरची कसरत करावी लागते. सध्या भारत आणि पाकिस्तान यांच्यातील अमेरिकेच्या वाटाघाटीचा प्रयत्न हा त्याचाच एक भाग असल्याचंही तज्ज्ञ सांगतात. दुसरं म्हणजे पाकिस्तानने अण्वस्त्रांचा कधीही प्रयोग केला नाही, पण पाकिस्तानने मात्र जेव्हा जेव्हा भारताविरुद्धचं युद्ध जड झालं तेव्हा अण्वस्त्र हल्ल्याची भीती दाखवली. त्यामुळे आताही पाकिस्तानने इशारा दिल्यामुळे हा तणाव विकोपाला जाण्याची भीती अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष Donald Trump यांना वाटत असावी. त्यामुळे दोन्ही देशातील कोणत्याही संघर्षाचं अणुयुद्धात रूपांतर होण्यापासून टाळण्यासाठी अमेरिकेचा हस्तक्षेप महत्त्वाचा ठरतो. तिसरं कारण म्हणजे सध्या भारत आणि अमेरिका त्यांच्या सुरक्षा आणि व्यापारी पातळीवर सहकार्य वाढतंय, तर पाकिस्तानसोबतचे संबंध आणखी खालावले जात आहेत. भारत आणि पाकिस्तान यांच्यासोबत धोरणात्मक संबंध ठेवणं हे अमेरिकेच्याही हिताचं आहे. भारत आणि पाकिस्तानमध्ये एक भरोशाचा मध्यस्थ म्हणून उभं राहिल्यामुळे अमेरिकेचा दक्षिण आशियातील राजकारणात दबदबा कायम ठेवता आला आहे. यासाठी अमेरिका सातत्याने मध्यस्थीसाठी पुढे येते. चौथं आणि महत्त्वाचं कारण म्हणजे सध्या जगात आणखी दोन ठिकाणी दीर्घकाळापासून युद्ध सुरू आहेत. एक म्हणजे रशिया विरुद्ध युक्रेन आणि दुसरं म्हणजे इस्रायल विरुद्ध गाझा. या दोन्ही ठिकाणी अमेरिकेला अद्याप तरी काही ठोस पुढाकार घेता आला नाहीये. तिथे अजूनही संघर्ष सुरू आहे. त्यात आता भारत आणि पाकिस्तानमध्ये युद्ध सुरू होतं. या संघर्षामुळे लाखो निष्पाप लोकांचा मृत्यू झाला असता आणि मोठं नुकसान होऊ शकलं असतं. त्यामुळे अमेरिकेने मध्यस्थी केली, कारण जेव्हा जेव्हा वाढतो तेव्हा अमेरिका थांबता राखण्याचा प्रयत्न करते, जे त्यांनी काल दाखवलं. याबाबत तुम्हाला काय वाटतंय? अमेरिकेने मध्यस्थी करण्याची वेगळी काय कारणं असू शकतात? अमेरिकेचा यात स्वार्थ काय असू शकतो? याबाबत आम्हाला कमेंट करून सांगा आणि सरकारनामाला सबस्क्राईब करायला विसरू नका.